Prabhadevi railway स्थानकावरील पुलावर हातोडा पडणार आहे. पुलाची उंची आणि रुंदी वाढवण्यासाठी पूल पाडला जाणार आहे. नवीन 2 मजली पूल बांधण्यात येणार आहे. स्थानिक आमदार आदित्य ठाकरे यांचा मात्र विरोध आहे. 1913 साली बांधलेला पूल पाडला जाणार आहे. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
मुंबईतील ब्रिटिशकालीन असलेला 125 वर्ष जुना एल्फिन्स्टन पूल जो आहे हा पूल आता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात पाडण्यात येणार आहे असं सांगण्यात येत आहे. आता आपण त्याच ब्रिजवर आहोत. आपण बघू शकतो दुपारची वेळ आणि कशा पद्धतीत या ठिकाणी ट्रॅफिक देखील झालेला आहे. एक महत्त्वाचा हा पूल आहे जो पश्चिम आणि मध्य मुंबईला जोडलेला असतो. हा पूल जो आहे हा दोन्ही वेस्टर्न आणि सेंट्रल मार्ग जे आहेत रेल्वेचे त्याच्यावरनं हा पूल जाताना दिसून येतो. आपण बघू शकतो या ठिकाणी प्रभादेवी स्टेशन आहे आणि सोबतच या बाजूला परळ स्टेशन आहे. हे दोन्ही स्टेशन जे आहेत कनेक्टेड आहेत आणि हा एक महत्त्वाचा 125 वर्ष जुना पूल जो आहे तो पाडण्यात येणार आहे. वरळी शिवडी दरम्यान कनेक्टर बांधण्यासाठी पुलाची उंची आणि रुंदी वाढवण्यासाठी हा 125 वर्ष जुना एल्फिन्स्टन पूल तोडण्याचा निर्णय मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने घेतला आहे. मात्र हा पूल पाडण्यासाठी जो आहे आदित्य ठाकरे यांनी विरोध केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मुलांच्या परीक्षा आहेत आणि अन्य गोष्टी आहेत आणि त्याच कारणामुळे जे आहे हा पूल पाडण्यात नाही यावा. आणि अशी देखील माहिती मिळते सूत्रांकडनं की फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात हा पूल पाडण्यात येणार आहे, पण मात्र ही वेळ जी आहे पुढे ढकलण्यात येऊ शकते, कारण की ट्रॅफिकची होणारी समस्या आणि सोबतच जेव्हा हे पूल पाडण्याचं आणि पुन्हा एकदा बांधण्याचं काम सुरू होईल त्यावेळेस रेल्वे वेळापत्रकवर देखील याचा काहीतरी परिणाम दिसून येईल, ज्यामुळे मुंबईकरांचे हाल होताना दिसतील. एक महत्त्वाचा पूल आहे, बघू शकतो आता देखील वाहतूक जी आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणावरून सुरू आहे. परळ असेल किंवा दादरच्या दिशेने जाणाऱ्या जनतेसाठी जे आहे एक महत्त्वाचा हा पूल जो आहे हा मानला जातो आणि हाच पाडण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.